नाही खरं म्हणतं तर महाराष्ट्रामध्ये मा पूर्ण बहुमत मिळालेलं महायुतीचं सरकार आल्यानंतर आम्हाला वाटलं होतं की सरकार लवकर बनलं जाईल आम्हाला वाटलं तर मंत्रिमंडळाचा विस्तार लगेच होईल आम्हाला वाटलं होतं पालकमंत्री लगेच जाहीर होतील पण मला दिसून आलेलं आहे की या सर्व गोष्टीला विलंब लागतो याचा अर्थ महायुतीमधला प्रत्येक पक्ष हा स्वतःच्या असलेल्या विषावर ठाम दिसतोय आणि त्यामुळे एक व एकमत न झाल्यामुळे प्रत्येक गोष्टीला विलंब लागतो असं चित्र पाहायला मिळत आहे खरं म्हणतं तर दुर्दैव आहे की इतकं बहुमत मिळाल्यानंतर सुद्धा निर्णय प्रक्रिया घेताना एवढा जर विलंब होत असेल मला वाटतं सव्वीस जानेवारीला तरी आता कल्या जिल्हाधिकाऱ्यांच्या हस्ते उद्घाटन झेंडा होतं का याच्या बाबतीमध्ये शंका होती पण शेवटी सव्वीस जानेवारीपर्यंत कसल्याही परिस्थितीमध्ये पालकमंत्री नेमले पाहिजेत म्हणून पालकमंत्री या ठिकाणी नेमले गेले आश्चर्य एका गोष्टीचं आहे की काही ठिकाणी सहपालकमंत्री पदाची नवीन व्याख्या तयार झाली तर म्हणत तर मला जिल्हा विभाजनाचं या ठिकाणी चर्चा मी बघितली होती पण आता राज्यामध्ये काही जिल्ह्यामध्ये पद ही नवीन पद निर्माण करण्याचा प्रयत्न झालेला आहे कदाचित उद्या मंत्रिमंडळामध्ये जर का संख्या लिमिटेड नसती तर त्या ठिकाणी मला वाटतं अजून उप पालकमंत्रीपद द्यायच्या सध्याचा तुझा निर्णय झाला असता कारण प्रत्येक जण हट्ट धरून बसलेला आहे की मला हे पाहिजे न आणि त्यामुळे त्या, त्या प्रकारचा निर्णय घेतात आणि मला विशेषता तिथं भाजपमध्ये सुद्धा तशी एक वाक्यता दिसत नाही आता आशिष शेलारांना मुंबई उपनगरामध्ये केल्यानंतर लगेच तिथं मंगलप्रसाद लोडा यांचं तिथलं नाव वगळल्यामुळे त्यांना तिथं स उप पाल पालकमंत्री किंवा सपालकमंत्री करण्याचा निर्णय झाला असेल आता, मला आता कसं काय सरकारमधल्या आता प्रशासनामधल्या अधिकारी कसे काम करतील ही शंका आता निर्माण होते अजून तुम्हाला सांगतो कोल्हापूरला सुद्धा मग शिवसेना एकनाथ शिंदेचा झाल्यावर लगेच भाजपच्या लोकांचा तिथं नियुक्त करण्यात आली साताऱ्यामध्ये शंभूराजे देसाईंचा अनुभव सर्वांना बरोबर घेऊन जाण्याची त्यांची वृत्ती म्हणून त्यांना त्या ठिकाणी संधी मिळाली त्याबद्दल मी त्यांचं मनापासून अभिनंदन करतो परंतु भाजपला वाटलं होतं की इथं आपल्याला संधी मिळेल राष्ट्रवादी शरद पवार अजितदादा गट हा सुद्धा पालकमंत्री पदासाठी आग्रह होता शंभूराजे देसाईंनी त्यांच्या असलेल्या ह्याच्यावर त्या ठिकाणी त्यांना संधी मिळालेली आहे कारण म्हणतात भाजपचे सगळ्यात जास्त आमदार असताना त्यांना मिळेल अशी चर्चा होती परंतु तसं काही दिसत नाही याचा अर्थ पालकमंत्री पदाच्या संदर्भामध्ये सुद्धा बराच चर्चेचा गृहाळ चालल्यानंतर हा निर्णय झालेला पाहायला मिळतोय आगामी आता आ, स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका लागण्याची शक्यता आहे तशी तयारी सुद्धा अनेक भाजप म्हणा शिवसेना म्हणा या पक्षाकडून सुरू आहे तर तुमची काय तयारी चालू आहे राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवारकडाची नाही निवडणुका झाल्यानंतर मी बघितलेलं आहे की या सर्व निवडणुका झाल्यानंतर भाजपचं अधिवेशन झालेलं आहे आणि त्याचबरोबर आता अजितदादा राष्ट्रवादी रा काँग्रेस पक्षाचं सुद्धा अधिवेशन झालेलं आहे आम्ही पण आमच्या स्तरावर या ठिकाणी निवडणुकाच्या बाबतीमधली तयारी चालू झालेली आहे तर मी बघतोय की प्रत्येक पक्ष आता स्वबळाची नारा द्यायला लागलेला आहे स्वबळाच्यावर स्थानिक पातळीवरच्या निवडणुका लढवण्याच्या संदर्भातला निर्णय झाला तर मला वाटतं बऱ्याच ठिकाणी या वेगवेगळ्या पक्षाचे वेगवेगळे उमेदवार आपल्याला पाहायला मिळतील स्थानिक पातळीवरच्या निवडणुकीमध्ये सहसा त्याचा परिणाम होतो असं दिसत नाही तर मताचं विभाजन होतं आता ती रणनीती काय करायचं याच्या बाबतीमधली चर्चा करून आम्ही आता महाविकास आघाडी आम्ही जिल्ह्यामध्ये काय करायचं राज्यामध्ये काय करायचं याच्या वरिष्ठ पातळीवर निर्णय करू आम्ही चर्चा करू परंतु ते करत असताना एकाच एक लढत देण्याच्या बाबती मला प्रयत्न करायचा का हे स्थानिक पातळीवरचा निर्णय बघून आम्ही शंभर टक्के निर्णय कसा घेऊ पालकमंत्री पालकमंत्री पद आहे धनंजय मुंडे किंवा पंकजा मुंडे खरं म्हटलं तर महाराष्ट्र राज्यामध्ये खरं मी मागे सुद्धा म्हणालो होतो की कि राजकारण किंवा निवडणुका विकासावर व्हायला पाहिजे महाराष्ट्र राज्याचा शिव छत्रपतींचा इतिहास आहे शाहू फुले आंबेडकरचा विचाराचा इतिहास आहे परंतु गेल्या दहा वर्षामध्ये बघितलं की तर विष फार मोठ्या प्रमाणात लोकांमध्ये भिनलं गेलेलं आहे आणि दुर्दैव आहे मी कोणता पक्षाचं म्हणून बोलत ना पण एक गांभीर्याने एवढंच सांगू इच्छितो की त्याच्या हळूहळू पडसाद आता उमटायला लागलेले आहेत आणि त्याचा परिणाम बीडमध्ये सुद्धा पाहायला मिळतोय बीडमध्ये साहेबांनी सुद्धा सांगितलं की आता मुख्यमंत्री सगळ्याच लोकांनी एकत्र येऊन हा जातीचा जो आता दरी पडलेली आहे त्यामुळे ज्या काही घटना होत आहेत त्याला कुठेतरी एकत्र येऊन ते संपवायला पाहिजे मला वाटतं की तो करण्याचा प्रयत्न मागच्या या कालावधीमध्ये झाला नसेल पण आता अजितदादांकडे दिला आहे मला वाटतं अजितदादा कामाचा आणि प्रशासनाच्या माध्यमातून कशा प्रशा पद्धतीने प्रामुख्याने सगळं न्याय देण्याच्या संदर्भातली भूमिका घेऊन दुरुस्त करतील हा विश्वास असल्यामुळे त्यांच्याकडे ते पद दिलेलं आहे असं मला वाटतं चर्चा होती आपण अजित पवार घटनाकडे जाणार नाही अजितदादा पवार गटा कोणी चर्चा केली मला माहित नाही मी राज्याचे मुख्यमंत्री उपमुख्यमंत्री या सर्वांना शुभेच्छा सगळेजण देत असतात मी त्यावेळेला द्यायला गेलो होतो ते देत असताना मला वाटतं की मी त्यांना एक सांगितलं होतं की हे सगळं देत असताना त्यांची माझी भेट झाली नव्हती दोन दिवस ते विधिमंडळात आले नव्हते विधिमंडळाचा आदल्या दिवशी शेवटचा दिवस होता म्हणून मी त्यांना त्यांच्या पियेनं वेळ मागितली त्यावेळेस शुभेच्छा देण्यासाठी गेलो होतो तर मला वाटतं की एखाद्या विरोधक असतील मित्र असतील पक्ष असतील काय असतील नेते असतील भेटलं म्हणजे पक्षात प्रवेश केला असं होत नाही आणि पक्षात प्रवेश तर शरद पवार साहेब आमच्या बरोबर आहेत त्यांचा काय निर्णय होईल त्यावेळेला आम्ही त्यांच्यावर बांधील आहोत साहेब दुसरीकडे सदस्य आहे संदर्भात तसं आपल्या पक्षाची काय भूमिका राहणार प्रत्येक पक्षाच्या सदस्य नोंदणीचा हा कार्यक्रम असतोच सदस्य नोंदणी पक्षीय निवडणुका वगैरे ह्या लोकशाहीच्यातून पक्षाच्या नियमानुसार घ्यायला लागतात त्याप्रमाणे हे सगळे प्रक्रिया चालू असतात प्रत्येक पक्षाच्या चालू असतात भाजपने सुरू केल्या आम्ही सुद्धा सुरू करू त्यामुळे वेगळं काय असं मला वाटत नाही त्यामुळे प्रत्येक जण आता येणाऱ्या काळामध्ये कशा पद्धतीने हे करायचं याचा विचार करून निश्चितपणाने करते नाही ईव्हीएम मशीनच्या बाबतीमध्ये आम्ही अर्ज दिलेला आहे आमचं म्हणणं आहे की ईव्हीएम मशीनच्या बरोबर ईव्ही पॅट व्हीव्ही पॅट आहे जो आहे त्याच्या बाबतीमधले सुद्धा व्हेरिफिकेशन करणं गरजेचं आहे पण त्यांचं म्हणणं आहे आम्ही त्यानंतर फक्त मशीन हे करणार त्यात कोर्टात आम्ही गेलेलो बरेच जण गेलेलो आणि आज आपण उत्तम जानकरांनी सांगितलंय की आमचा राजीनामा घेऊन तुम्ही जर त्याप्रमाणे निवडणुका घेणार माझा राजीनामा स्वीकारून आमची तयारी आहे म्हणजे लोक एवढे जाडच करतात खरं म्हणत तर मी अठ्ठावीस एकोणतीसच्या दरम्यान जर झालंच तर मला वेळ कशी माहिती मी पक्ष कार्यालयामध्ये जिल्ह्याच्या सर्व पक्षातल्या नेत्यांना कार्यकर्त्यांना आणि पत्रकारांना बोलवणार आहे ईव्हीएम मशीनच्या बाबतीमधल्या ज्या काही शंका आहेत त्यामध्ये काही तरुणांनी पुढाकार घेतलेला आणि ईव्हीएम मशीन कशी हॅक करतात कशा पद्धतीने हे मशीन ऑपरेट केलं जातात ते प्रात्यक्षिक दाखवतात मला वाटतं की आपने सुद्धा त्याच्यावर पुढाकार घेतलेला आहे सुरेश मेहता म्हणून एक आहेत ते प्रेझेंट त्यांनी एक मशीन तशी बनवलेली आहे मी ती स्वतः साताऱ्यामध्ये त्याची आपण सर्वांच्या तुमच्या उपस्थितीमध्ये ते प्रेझेंटेशन देणार आहे जे शंकेला कारण आहे त्याला दुधोरा देणारा आम्ही प्रत्यक्ष काल पण पक्षाच्या कार्यालयामध्ये या बाबतीमधलं त्यांनी प्रेझेंटेशन केलं ज्या आमच्या शंका होत्या की व्ही व्ही पॅटमध्ये जे काय चित्र येतं ते चित्र आम्हाला दिसतं मग कसं काय तुमच्याकडे ते होतं त्या सर्वांचा खुलासा त्यांनी एवढा व्यवस्थितपणे केलेला आहे त्यामुळे व्हीव्हीएम मशीनच्या बाबतीमध्ये ई एम मशीनच्या बाबतीमध्ये शंका येऊ शकते अशा प्रकारचं आहे मी तारीख माझी फायनल झाली की आपल्याला सगळ्यांना कळवणार आहे आणि त्यावेळेला प्रामुख्याने सगळं तुम्हाला व्यवस्थितपणे शंकेला कारण आहे का नाही याचं प्रत्यक्ष तुम्हाला पाहायला मिळेल आमची मागणी आहे जर सारख्या शंका आहेत आणि प्रत्येक सामान्य माणसाच्या मनामध्ये आहे की ईव्हीएम मशीनने ईव्हीएम मशीनने हा तराव घोळ झालेला आहे तर मग आमचं म्हणणं आहे की ईव्हीएम मशीनच्या बरोबर अजून एक चॉईस द्यावी प्रत्येकाला लोकशाहीमध्ये अधिकार असायला पाहिजेत मला मशीन नाही वापरायचे असं आणि मला वाटलं की आपण ह्याच्यावर मतपत्रिकेवर जावं तर तशी चॉईस द्यायला काय हरकत नाही असं आमचं मत आहे पण सुप्रीम कोर्टात आता काय निर्णय होईल किंवा बघू पण त्याप्रमाणे आमच्या हायकोर्टामध्ये आम्ही आता रिट पिटिशन दाखल केलेलं आहे हायकोर्टाचा निर्णय काय होईल त्याला वाटतं त्याच्यावर आपण निर्णय घ्यायला मग आम पुढं आम्ही निर्णय ठरवणार आहोत